नमस्कार आपण पाहत आहे भांडा फोर्ड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात सोशल मीडिया कर्जबाजारी गुन्हेगारी सट्टेबाजी चोरी मटका सुगार दारू सावकारशाही न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन भांडाफोड न्यूज एका दमात भ्रष्टाचारी कोमात एक बायकोला भेटायला आला दोघे बार मध्ये सापडले फुलेवाडी खुनातील आणखी चौघे अटकेत फुलेवाडी रिंगरोड येथील सराईत गुन्हेगार महेश राख याचा खून करून पळालेल्या हल्लेखोरांपैकी तिघांना सोमवारी करवीर पोलिसांनी अटक केली गुरुजी वसाहत येथील घरी पत्नीला भेटण्यासाठी आलेला सद्दाम सरदार कुंडले व एकोणतीस याला पोलिसांनी जेरबंद केलं शहरातील खानविलकर पेट्रोल पंपासमोरील बारमध्ये दारू पिण्यासाठी बसलेला आदित्य शशिकांत गवळी राहणार दत्त कॉलनी फुलेवाडी रिंगरोड आणि हेरले तालुक्यातील येथील एका बारमधून धीरज राजेश शर्मा राहणार ज्योतिर्लिंग कॉलनी पाचगाव याला अटक केली पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह अंमलदार विजय तळसकर रणजित पाटील सुजय दावनी सुभाष सरवडेकर योगेश लोकरे योगेश शिंदे विजय पाटील अमित जाधव प्रकाश कांबळे अमोल चव्हाण यांच्या पथकांनी हल्लेखोरांना अटक केली पोलिसांनी रविवार दिनांक चौदा अटक केलेल्या चौघांना सोमवारी न्यायालयात हजर करण्यात आलं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी मिळाली मयूर दयानंद कांबळे व बावीस राहणार गुरुजी बसाहात सोहम संजय शेळके बावीस राहणार गजानन महाराज नगर पियुष अमर पाटील वय तेवीस राहणार माजगावकर नगर कोल्हापूर आणि बालाजी गोविंद देऊळकर राहणार पाचगाव अशी पोलीस कोठडी मिळालेल्या हल्लेखोरांची नाव आहे या गुन्ह्यातील टोळी प्रमुख सिद्धार्थ गवळे आणि ऋषभ मगर या दोघांचा वापरलेली शस्त्र हल्लेखोरांनी फुलेवाडी परिसरात लपवून ठेवलेत त्या शस्त्रांचा शोध घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती करवीर पोलिसांनी दिली महेश राग याचा खून केल्याप्रकरणी सर्व हल्लेखोर मध्यवर्ती बस स्थानक परिसरात आले होते पोलीस मागावर असल्याची माहिती मिळताच ते वेगवेगळ्या दिशांना निघून गेले यातील दोघे निपाणीला गेले दोघे सांगलीला गेले तर दोघे पुण्याला गेले मोबाईल बंद करून पाळाल्यानं सुरुवातीला त्यांचा ठाव ठिकाणा पोलिसांना मिळाला नाही आदित्य गवळी हा एसटीने पुण्याकडे निघाला होता वाटारमध्ये चुतरून तो एका मंदिरात झोपला होता अशी माहिती पोलिसांनी दिली हल्लेखोर आदित्य गवळी हा नातेवाईकांना भेटण्यासाठी सीपीआर चौकात येणार होता याची कुणकुण लागताच करवीर पोलिसांचे पथक सीपीआर चौकात पोहोचलं समोर पोलीस दिसताच आदित्यनं काढला पोलिस अवलदार विजय तळसकर हे खानविलकर पेट्रोल पंपासमोर बारमध्ये शोध घेण्यासाठी गेले असता समोरच आदित्य सापडला धीरज शर्मा याला हेरले येथील एका बारमधून ताब्यात घेतलं जुनेद पटेल याला करवीर पोलिसांनी सोमवारी पहाटे राजारामपुरीतून अटक केली हल्ल्यानंतर पळालेल्या सद्दाम कुंडलेचा शोध सुरू होता साने गुरुजी वसाहत येथील त्याच्या घरावर साध्या वेशातील पोलिसांची पाळत होती सोमवारी सकाळी बायकोला भेटण्यासाठी येताच पोलिसांनी त्याला जेरबंद केला अटकेतील हल्लेखोरांना वैद्यकीय तपासणीसाठी सीपीआर मध्ये आणणार असल्याची माहिती मिळताच त्यांच्या समर्थकांनी आणि नातेवाईकांनी सोमवारी सायंकाळी सीपीआर मध्ये गर्दी केली होती लक्ष्मीपुरी पोलिसांनी समर्थकांना हटकला